नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
सासू सुनेचं नातं म्हटलं की बहुतांश वेळा थोडीशी चिडचिड, किरकोळ भांडणं असं चित्र आपल्या डोळ्यांसमोर उभं राहतं. पण वेदांत नगरात घडलेली ही हृदयद्रावक घटना या नात्याचं एक वेगळं, प्रेमळ आणि भावनिक रूप जगासमोर घेऊन आली आहे. सासूच्या निधनाचं दुःख सून सहन करू शकली नाही आणि काही क्षणातच तिचंही निधन झालं. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना छत्रपती संभाजीनगरातील वेदांत नगर भागात मंगळवारी घडली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे माजी सुरक्षा अधिकारी सुरेश परदेशी यांच्या आयुष्यात एकाच दिवशी आई आणि पत्नी दोघींचं निधन झाल्यानं संपूर्ण परिसर शोकाकुल झालाय. रुक्मिणी रूपचंद्र परदेशी, वयवर्ष शहाण्णव, या शंभरीच्या उंबरठ्यावर होत्या. काही दिवसांपूर्वी त्या नाशिकला आपल्या मुलाकडे गेल्या होत्या. मंगळवारी दुपारी त्यांचं निधन झाल्याची बातमी परदेशी कुटुंबाला मिळताच घरामध्ये शोककळा पसरली आणि हेच दुःख सून विजया परदेशी, वय वर्ष बासष्ट, या सहन करू शकल्या नाहीत. आई समान सासू गेल्याच्या धक्क्यानं त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तातडीनं घाटी रुग्णालयात हलवण्यात आलं, परंतु उपचारापूर्वीच त्यांनीही अखेरचा श्वास घेतला. रुक्मिणीबाई यांच्यावर नाशिक येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पाच मुले, एक मुलगी, सुना, नातवंडे असा परिवार आहे. तर विजया परदेशी यांच्यावर पुष्पनगरी स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार होणार आहे. त्यांच्या पश्चात पती, दोन विवाहित मुली, एक मुलगा आणि नातवंडे असा परिवार आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, छत्रपती संभाजीनगर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.